Durgesh, today I am going to speak a few order about Savitribai Phule. Savitribai Phule was first female teacher of India. She was 3 January 1831 in Naigaon, Maharashtra. धन्यवाद.
माझे नाव वैष्णवी समाधान महाजन. मी इयत्ता सहावीत जाते.
हा, बोल ना का?
मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही ओव्या म्हणणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिष्ट अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग दैयाला, दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग दैयाला, दगडगोटे खाऊनी चालविले तू शाळाला, दगडगोटे खाऊनी चालविले तू शाळाला. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, घराबाहेर काढले गुंडांनी अडविले.
नमस्कार, माझे नाव जान्हवी सतीश मोरे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चार ओव्या सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाचे शिलेदार, तीच सावित्री आज जगाचे शिलेदार. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी कैवारी, सावित्री तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी, सावित्री तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. धन्यवाद.